दत्तवाडी येथे दत्तजयंती साजरी. दत्तवाडी, तालुका निपाणी येथे दत्त मंदिरात दत्त जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. सकाळी मान्यवरांच्या हस्ते दत्त मूर्तीला अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत आरती केली. सायंकाळी 6:15 वाजता श्री दत्त जन्मकाळ साजरा केला. यावेळी महिलांनी पाळणा गीत गायले. पुष्पवृष्टी करून सुंठवडा वाटप करण्यात आला. आरती करून मान्यवरांच्या उपस्थितीत शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दत्तवाडी, हणबरवाडी, कोगनोळी येथील दत्त भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. यावेळी ग्राम पंचायत सदस्य राजगोंडा पाटील, संजय डूम, रामचंद्र बिद्रोळे, संभाजी पाटील, आनंदा पाटील, पुंडलिक डूम, मल्लू डूम, संतोष पाटील, उत्तम पाटील, अनिल पाटील यांच्यासह कोगनोळी, दत्तवाडी, हणबरवाडी येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.